आपल्याला पालकाचं सूप करायचं आहे बघा. तर आता हा पालक हे स्वच्छ धुवून घ्यायचा याला आणि आता आपण याचं सूप करणार आहेत. तुम्हाला सूप करून दाखवते हां. तर ही पालकाचं सूप आता आपण बारीक केलं बघा मिक्सरमध्ये आणि त्याच्यामध्ये आपण राजगिऱ्याचं आणि भगऱ्याचं पीठ टाकणार आहे थोडंसं. तर तुम्हाला सूप करून दाखवते हां. तर आता आपण हे पातेलं ठेवलं, थोडं आपल्याला तूप टाकायचं, थोडं तूप टाकायचं बघा, एवढं तूप टाकायचं, थोडं जिरं टाकायचं. हे बघा आपण जिरं वगैरे टाकून स्वच्छ पालक आणि पालक हे मिक्सरमधून काढून घेतलं बघा, अशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं या आणि ह्या थोडंसं, आणि नंतर थोडं आपल्याला थोडं मीठ टाकायचं बघा. खूप सुंदर होतं बघा हे. दुसरं काही जास्त टाकायचं नाही, थोडी हळद टाकायची हे बघा, आणि थोडं राजगिऱ्याचं पीठ टाकायचं, थोडं घट्टपणा येतो त्याला. खूप सुंदर होतं बघा. खूप बॉईल होऊ द्यायचं छान. आणि थोडी मिरेपूड अशी घ्यायची, थोडं टाकायचं बघ मिरेपूड बस. मिऱ्याची पूड अशी बारीक करून ठेवायची, प्रत्येक सूपमध्ये असं टाकत जायचं बघा. असं उकळी येऊ द्यायची छान. पहा किती हिरवा रंग आला छान, अगदी नॅचरल रंग आहे बरं का हा.
दुसरं काहीच टाकायचं नाही आज, नुसतं पालकाचं सूप. आणि त्याच्यामध्ये थोडं राजगिऱ्याचं पीठ टाकलं, थोडं जिऱ्याची फोडणी दिली, थोडं मिरेपूड टाकलं, मीठ, किंचित हळद टाकली. उकळू द्यायची. आणि झाकण वगैरे काही ठेवायचं नाही हां. नॅचरल पा किती हिरवा रंग पा. हा पा, आता तुम्हाला बाउल्समध्ये काढून पाहे पालकाचं सूप किती सुंदर झालं पा. हिवाळ्यात खूप छान असतं. याच्यात काहीच टाकलं नाही आपण. जिऱ्याची फोडणी दिली, थोडं तूप टाकून, मीठ, थोडं मिरेपूड टाकलं आणि राजगिऱ्याचं पीठ टाकलं. राजगिरा भगर एकत्र करूनही तुम्ही करू शकता, ते पण टाकू शकता. हे झालं आपलं सूप. पहा किती सुंदर. तुम्हाला कसं वाटलं सूप? शेअर करा. Thank you.